जमिनीचा सातबारा नावावर करून देण्यासाठी 15,000 रुपयांची लाच घेणाऱ्या कोडोलीचा मंडल अधिकारी अभिजित नारायण पोवार आणि त्याचा पंटर रणजित उर्फ आप्पा आनंदराव पाटील या दोघांवर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. आजवर अनेक वेळा लाच घेताना शासकीय अधिकारी कर्मचारी सापडले आहेत. त्यावेळी प्रसारमाध्यमांच्या कॅमेऱ्यापासून वाचवण्याचा ते प्रयत्न करतात, पण लाच घेण्याची सरकारी बाबूंची वृत्ती काही संपत नाहीये.
34 वर्षाच्या एका माणसानं अँटी करप्शनकडे तक्रार केली. त्यांच्या काकांनी घेतलेली शेतजमीन सातबारावर नोंद करून घेण्यासाठी रणजित उर्फ आप्पा आनंदराव पाटील या इसमानं 20,000 रुपये लाचेची मागणी केली. रणजित उर्फ आप्पा पाटील हा कोडोलीतील मंडल अधिकारी अभिजित नारायण पोवार यांच्यासाठी पंटरचं काम करत असल्याचा संशय आहे. तडजोड झाल्यानंतर लाचेची रक्कम 15,000वर आली. याबद्दल तक्रार आल्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीमती आसमा मुल्ला, सहाय्यक फौजदार Prakash Bhandare, police head constable Ajay Chavan, Sudhir Patil यांनी सापळा रचून तक्रारीची खातरजमा केली. त्यानुसार मंडल अधिकारी अभिजित पोवार आणि रणजित पाटील या दोघांवर गुन्हा दाखल झालाय. शासकीय कार्यालयातील कुणी अधिकारी किंवा कर्मचारी लाचेची मागणी करत असल्यास संपर्क साधावा असं आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक सरदार नाळे यांनी केलंय.